shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. पौष महिन्यातील sankashti chaturthi ही तीळ संकट या नावाने ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणेशाची पूजा आणि व्रत हे केले जाते. आणि यंदा पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील sankashti chaturthi ही 17 जानेवारीला म्हणजेच शुक्रवारी असणार आहे. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो म्हणून तिला तीळ चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव आणि माता संकट यांची पूजा करतात. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटे टळतात. संकष्टी चतुर्थीमध्ये उपवास सोडण्यासाठी चंद्रदर्शन आणि पूजा आवश्यक मानली जाते. आपल्याला चंद्राला जल अर्पण केल्यानंतरच व्रत हे सोडायचं आहे. sankashti chaturthi हा महिलांसाठी, विशेषतः मातांसाठी एक महत्त्वाचा उपवास आहे, जे आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि समृद्धीसाठी एक दिवसाचा उपवास करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला मसूर डाळीचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या घरामध्ये 24 तासामध्ये पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे करोडोच्या कर्जातून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. ज्योतिषशास्त्रानुसार पौष संकष्टी चतुर्थीला सौभाग्य योग तयार होत आहे. हा योग मध्यरात्री 12:57 राहील. या शुभ प्रसंगी शिववास योग देखील तयार होतोय. या दिवशी देवांचे देव महादेव कैलासावर विराजमान असतील. या योगामध्ये गणपतीची पूजा केल्याने साधकाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जलसुद्धा अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा तुम्ही त्यांना पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकतात. त्यांच्यावर 11 पळी पाणी आपल्याला अर्पण करायचे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
आणि त्यानंतर त्यांना पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्याचबरोबर त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट हे येत नाही. त्यानंतर गणपतीला आपल्याला हळद, कुंकू, फुलं अर्पण करून घ्यायची, त्यांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं, तसेच त्यांना 21 दुर्वांची जुडीही अर्पण करायची. 21 दुर्वांची जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. त्याचबरोबर आपल्याला तिळकुटाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, शंख वाजवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांबद्दल आपल्याला क्षमा याचना सुद्धा करायची आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची आहे. तसेच आवर्जून आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना फूल, दुर्वांची जुडीही अर्पण करायची. तसेच जर तुमची मुलं मोठी असतील तर आपल्याला त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 108 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप सुद्धा करून घ्यायचा आहे. पण आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना बोलता येत नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. या उपायाकरता आपल्याला वाटीभर मसूरची डाळही लागणार आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. तर आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आणि त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करायचं आहे. आता आपल्याला एक स्टीलची मोठी प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला ह्या कुंकवाने एक मोठा त्रिकोण जो आहे तो काढून घ्यायचा आहे. त्रिकोण काढल्यानंतर आपण जी वाटीभर मसूर डाळ घेतलेली आहे ती त्या त्रिकोणामध्ये आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायची आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आणि देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला गणपती अथर्व शीर्षम 11 वेळा पठण करायचं आहे. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार आहेत तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा मिळणार आहे. 11 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तसेच आपल्याला 11 वेळा गणेश स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे आणि एक वेळा आपल्याला गणपती ऋणमुक्त स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दुःख आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे.
आता ही मसूर डाळीची जी प्लेट आहे ती संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला उठल्यानंतर स्नान करायची, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला ही प्लेट तिकडनं उचलायची आहे. आता ही मसूरची डाळ घेऊन जायचं आहे आपल्याला गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर तुम्ही घरच्या घरी गाईला ही मसूरची डाळ जी आहे खायला देऊ शकता किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गायही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर तुम्हाला पाणी अर्पण करून घ्यायची आहे, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला ही मसूरची डाळ जी आहे ती गाईला खायला द्यायची आहे. मसूरची डाळ गाईला खायला देताना त्यावर एक गुळाचा खडासुद्धा आवर्जून आपल्याला ठेवायचा आहे. गाईला मसूरची डाळ खायला दिल्यानंतर आपल्याला आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर गाईभोवती आपल्याला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला आवर्जून गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आहे आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखाली धूलमस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर गाय जर स्पर्श करून देत असेल तर गाईला स्पर्श करून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, कर्ज आहे ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. आपल्या कुटुंबावर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.